मी लेह लद्दाखला गेलो होतो, तिथे आपल्या मिलिटरीचे मोठे अधिकारी होते. ते अधिकारी म्हणाले, साहेब, मोदी सरकारने फार मोठं काम केलं. मी म्हटलं, काय काम केलं? म्हणाले, मागच्या काळामध्ये जे काँग्रेसचं सरकार आहे त्याला आम्ही सांगायचो, चीननी रस्ता बॉर्डरपर्यंत आणला, त्यांनी हल्ला केला तर ते चोवीस तासात सगळे रणगाडे, यंत्र सामुग्री, दारुगोळा बॉर्डरवर आणू शकतात. आमच्याकडे रस्तेच नाही आहेत, त्याच्यामुळे आम्ही आठ आठ दिवस पोचू शकणार नाही. त्यांनी हल्ला केला तर मुकाबला कसा करायचा? तर तेव्हाचं सरकार सांगायचं, आपण रस्ता बांधला तर चीनलाच फायदा होईल, ते चीनमधनं दारुगोळा घेऊन आपल्याच रस्त्याने आपल्यावर हल्ला करतील. पण मोदीजीच्या सरकारने या ठिकाणी असे रस्ते तयार केले की त्यांना यायला चोवीस तास लागतात, आम्हाला बाराच तास लागतात. आम्ही बारा तासामध्ये सीमेवर सगळे शस्त्रास्त्र घेऊन पोहोचू शकतो. आता आमच्या सीमेवर कोणी हल्ला करू शकत नाही.
सागलागाम से जो हमारा मैकमोहन लाइन है वो सौ अप्रोक्सीमेटली सौ किलोमीटर है। तो अभी सागलागाम से पच्चीस किलोमीटर अप्रोक्सीमेटली उस दूर तक चाइना आके कोइमरू <clears throat> नाला पे वुडन ब्रिज बनाता है, तो उसका मतलब अब साठ सत्तर किलोमीटर ऑलरेडी इनसाइड में घूम रहा है चाइना। और I do not blame.